मंडळी, आज अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहे, ते म्हणजे तुमच्या घरात कपाट कुठल्या दिशेला ठेवलं पाहिजे. प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की आपल्याकडे धन समृद्धी असावी, लक्ष्मी माता आपल्या घरी राहावी, आपल्यावर प्रसन्न राहावी, लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर राहण्याची ठेवायची असेल असं तुम्हाला वाटत असेल तर काय केलं पाहिजे? वास्तुशास्त्रानुसार घरात कपाट ठेवण्याची देखील एक विशेष जागा असते. यामुळेच घरात धन समृद्धी येत असते. जर कपाट चुकीच्या दिशेला ठेवलं असेल तर आर्थिक नुकसान देखील तुमचं होऊ शकतं. आर्थिक नुकसान असेल, घरातल्या लोकांची चिडचिड असेल, याला देखील तुमच्या कपाटाची दिशा जी आहे ती कारणीभूत ठरू शकते. तुमच्या प्रगतीमध्ये देखील बाधा निर्माण होऊ शकते. आणि म्हणूनच सर्वप्रथम आपण हा विचार केला पाहिजे की जो काही पैसा आपण कमावून घरी आणत आहोत तो आपण ज्या कपाटामध्ये, तिजोरीमध्ये ठेवत आहोत ती तिजोरी कपाट नक्की कुठं ठेवलं आहे. कपाटासाठी, तिजोरीसाठी योग्य जागा म्हणजे पश्चिम किंवा दक्षिणेला आपण ते ठेवलं पाहिजे. दक्षिण दिशेला कपाट ठेवले असता ते कपाट उघडताना त्याचे तोंड उत्तर दिशेला असेल, म्हणजेच ते उत्तर दिशेकडे उघडेल. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा असते. कपाटाचे तोंड उत्तरेकडे उघडत असेल तर पैशांची बरकत होणार आहे आणि आलेला पैसा टिकून राहणार आहे. तसेच पश्चिम दिशेला कपाट ठेवले असता त्याचे तोंड पूर्वेकडे उघडणार आहे आणि यातूनच लक्ष्मी माता येणार आहे आणि घरात वास करणार आहे. आता आपण जो पैसा धन ठेवणार आहे ते ठेवत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की धन जेथे ठेवणार आहे त्या कपाटात किंवा तिजोरीमध्ये तिथे तुम्हाला खाली लाल कापड ठेवायचे आहे. त्या लाल कपड्याच्या खाली स्वस्तिक काढायचे आहे आणि मग त्या कपड्यांवर पैसे, सोने, नाणं ठेवायचं आहे आणि वरतून त्यावर पांढरे कापड ठेवायचे आहे, कारण पैसे कधीही उघडे ठेवायचे नाही, तसेच ते रोज मोजायचे पण नाही. पैसे जर सतत मोजले तर लक्ष्मी सीमित होते आणि यामुळे पैसे रोज मोजू नका, पैशांचा वापर देखील व्यवस्थित करा. मंडळी, वास्तुशास्त्राच्या ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, छोट्या छोट्या क्लुप्त्या असतात आणि तुम्ही जर ह्या यांचा योग्य वापर केला तर वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घरामध्ये आरोग्य, धनसंपदा आणि आनंदी आनंद राहणार आहे. आणि म्हणूनच आजच्या मराठी विचारमध्ये एवढंच. नक्कीच कपाट योग्य दिशेला ठेवून तुमची आर्थिक संपत्ती, आर्थिक बरकत करा आणि असंच Marathi Vichar आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देखील मांडणार आहोत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.